MaharashtraLokNews channel.
खास महिलांसाठी बहुउद्देशीय समस्या व समाजसेवासाठी माननीय तायप्पा नागप्पा धनगर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे आज उद्घाटन. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण, पुणे जिल्हा आदर्श नगर किवळे रावते दिनांक 30 जून 2025 रोजी खास महिलांसाठी बहुउद्देशीय समस्या व समाजसेवासाठी माननीय तायप्पा नागप्पा धनगर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे आज उद्घाटन माननीय सौ संगीताताई भोंडवे नगरसेविका यांच्या हस्ते पार पडले. ह्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री निलेश भाऊ तरस, श्री संदीप ठाकूर, श्री अक्षय तरस, श्री बापू कातळे, श्री दीपक भोंडवे, श्री पंकज भाऊ तंतरपाळे, समस्त महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक संघ, आदर्श नगर मित्रमंडळ, शिव संदेश मित्रमंडळ, सोमेश्वर प्रतिष्ठान, अष्टविनायक मित्रमंडळ, विघ्नहर्ता मित्रमंडळ, नवनिर्माण मित्रमंडळ, संगम मित्रमंडळ, महाकाल मित्रमंडळ, आदर्शनगर सोशल फाउंडेशन सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्व मित्र परिवार, प्रभागातील सर्व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. रावते किवळे प्रभाग क्रमांक 16 राजाराम नगर श्री तायप्पा नागप्पा धनगर त्यांचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पार पडलं. त्याप्रसंगी आदर्शनगर फाउंडेशनचे उपाध्यक्ष यशवंत गाडेकर यांनी आभार व्यक्त केले. प्रामुख्याने माननीय श्री किरण कांबळे, आविष्कार फाउंडेशनचे माहिती अधिकार पत्रकार संघटना, संरक्षण संघटना, पोलीस मित्र संघटना पुणे जिल्हा अध्यक्ष उपस्थित होते.